जय शिवराय. जुन्नर नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीस या पदासाठी मी प्रभाग क्रमांक आठ मधून निवडणूक लढवत आहे. आमच्या संदेश भाऊंनी सांगितलंय का प्रभाग आठ क्रमांक मध्ये जे काही प्रश्न राहिलेले आहेत, संपूर्ण गोरखेनगरमध्ये जे कॉन्क्रीटकरण करायचं आहे ते अतुल बेनके यांच्या माध्यमातून आम्ही ते पूर्ण करणारच आहोत. या अगोदर सुद्धा आम्ही अनेक रस्त्यांची कामं केलेली आहे, अनेक ड्रेनेज लाईनची कामं केलेली आहे, पाईपलाईनची सुद्धा संदेशने सांगितल्याप्रमाणे त्या प्रभागामध्ये सुद्धा काम झालेलं आहे. अतुल बेनके आणि माझे आमदार सॉरी माझे आमदार अतुल बेनके यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच माननीय अजितदादा यांच्या माध्यमातून आम्ही जुन्नर शहराचा विकास केल्याशिवाय थांबणार नाही. जुन्नर शहर हे सर्व धर्म समभाव असल्यामुळे सर्व जाती धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन जाण्याची आमची एक मानसिकता आहे आणि त्या मानसिकतेतून आम्ही पुढे जाणार आहोत. अतुल बेनके यांचे आमच्यावर संस्कार आहे, बेनके साहेबांचे सुद्धा आमच्यावर संस्कार आहे का कोणावर टीका नाही करणे, काम करत असताना सर्वसामान्यांना बरोबर घेऊन जाणे आणि सर्वसामान्यांची कामं करत राहणे, संघटन तयार करून संघटनेमार्फत जी कामं होतात ते अशा टीका करून काम होत नाही. ते आमचं सर्वांचं मत आहे. आमचे सर्व पदाधिकारी माझ्या सोबत आहेत. सर्व पदाधिकाऱ्यांना बरोबर घेऊन जाण्याची माझी मानसिकता असल्यामुळे सर्वसामान्य जनता माझ्या बरोबर आहे आणि अतुल बेनके यांचं आमचं पाठिंबा असल्यामुळे आम्ही हे सर्व काम करू शकतो. अतुल बेनके सर्वसामान्य कार्यकर्त्यांना न्याय देण्याचं काम करतात. अहोरात्र प्रत्येकाच्या घरात जाऊन सर्वांना भेटी घेऊन देऊन, फक्त रस्त्याने जाऊन आम्ही काम करत नाही, आम्ही घराघरात जाऊन काम करतोय. म्हणून आम्हाला निश्चित यश येईल असं आम्हाला सर्वांच्या वतीने वाटत आहे. म्हणून एवढंच म्हणून मी दोन शब्द संपवतो.
आजच्या प्रचार सभेला उपस्थित माननीय अतुल बेनके सर आणि माझे सासरे पापाशेठ खोत आणि वैष्णवीताई आणि प्रभाग क्रमांक आठ मधील सर्व नागरिकांचे मी प्रथमतः स्वागत करते आणि एकच आवाहन करते की आपण सर्वांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या सर्वच उमेदवारांना घड्याळासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजयी करावं आणि आपण सर्वांनी जो उत्स्फूर्त प्रतिसाद दाखवला त्यासाठी मी आपल्या सर्वांचे धन्यवाद देते. धन्यवाद.
श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या शिवजन्मभूमीत महाराणा प्रताप, फुले, शाहू, आंबेडकर यांच्या विचाराने प्रेरित होऊन मी प्रभाग क्रमांक आठ अ मधून निवडणूक लढवत आहे. माझ्यासोबत पापाशेठ आणि नगराध्यक्ष पदासाठी स्नेहलताई खोत, आम्ही तिघही बोडकेनगरमधील प्रश्न असतील किंवा परदेश मोरामधील प्रश्न असतील, हे आम्हाला त्याची जाण आहे आणि ते आम्ही जबाबदारीने निश्चितच ते सोडवण्याचा प्रयत्न करत आहोत. मला यापूर्वी काळात साहेबांनी, नामदार वल्लभशेठ बेनकेंनी जी संधी दिली होती, निश्चितच त्या संधीचं मी सोनं केलं होतं आणि यानंतरही परत मी पुन्हा जबाबदारी यशस्वीरित्या पार पाडणार आहे आणि सर्वांनी या जबाबदारीची मला पुन्हा एकदा संधी द्यावी, सर्व बोडकेनगरवासियांना विनंती करते. आणि साहेब नेहमी म्हणायचे, भारत पाहायचा असेल तर जुन्नरला या. आमच्या जुन्नर शहरामध्ये सर्व जाती धर्माचे लोक गुण्यागोविंदाने राहतात आणि असेच राहणार आहेत. आणि आमच्या जुन्नरचा विकास निश्चितच राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने ना नामदार वल्लभ शेठ बेनके साहेबांच्या आशीर्वादाने आणि अतुल शेठ बेनके यांच्या माध्यमातून निश्चितच आम्ही विकास करणार आहोत आणि विकासाची संधी आम्हाला सर्वांनी पुन्हा एकदा द्यावी अशा माझ्या सर्व बोडकेनगर जुन्नरवासियांना विनंती करते. येत्या दोन तारखेला आम्हाला तुमचा मतदान रूपी आशीर्वाद द्यावा. आणि धन्यवाद.
जन्माने पावन झालेल्या ऐतिहासिक जुन्नर नगरीमध्ये जुन्नर नगर परिषदेची निवडणूक येऊन ठाकलेली आहे. त्यानिमित्ताने प्रचारासाठी आपण या ठिकाणी आलेलो आहोत. ज्यांच्या प्रचारासाठी आपण आलो ते धनराज उर्फ पापाशेठ खोत, वैष्णवीताई चतुर आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार स्नेहलताई खोत. खरं तर पापाशेठ बद्दल बोलायचं झालं तर मी विद्यार्थी आघाडीमध्ये काम करत असताना पापाशेठ यांची नियुक्ती राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या शहराध्यक्षपदी झाली होती. दातृत्व, कर्तृत्व आणि नेतृत्व याचा सुरेख संगम म्हणजे पापाशेठ खोत हे पूर्ण जुन्नर शहर जाणतो. पापाशेठनी छोट्या तरुणापासून तर मोठ्यांपर्यंत सर्वांना मदतीचा हात आज आजपर्यंत या ठिकाणी दिलेला आहे. त्यामुळे या पापाशेठचा आता आम्हाला तरुणांना उतराई होण्याची संधी या ठिकाणी आलेली आहे. त्यामुळे आम्ही सगळे तरुण युवक काँग्रेसच्या माध्यमातून पापाशेठ सोबत आहोत. त्याचबरोबर रुपालीताई चतुर असतील, या देखील कधी पण मदतीला हात धावून आमच्या मदतीला आलेल्या आहेत. वैष्णवीताई चतुर असतील, त्या देखील आमच्या मदतीला नेहमी सतत असतात. त्याचबरोबर नगराध्यक्ष पदाचे सुशिक्षित उमेदवार स्नेहलताई खोत या देखील पापाशेठ यांच्या पावलावर पाऊल ठेवून चाललेले आहेत. त्यामुळे त्यांचंही नेतृत्व आम्हाला मान्य आहे. आणि या ठिकाणी पापाशेठचं एक तत्व आहे की विरोधकांवर टीका करायची नाही. बरेचशांनी बरेचशा उमेदवारांनी समोरच्या त्यांच्या उमेदवारीवरून त्यांच्यावर टीका केली, परंतु त्यांचा असा स्वभाव आहे की कोणावर टीका करायची नाही, काम करायचं एवढंच त्यांनी पहिल्यापासून आम्हाला सांगितलंय. त्यामुळं पापाशेठचं हे तत्व आम्ही सुद्धा स्वीकारतो. त्यामुळे कोणत्याही विरोधकावर टीका करत नाही. फक्त पुढच्यांनी बोलताना जपून भान ठेवावं की त्यांनी पण पापाशेठच्या सोबत काम केलंय आणि पापाशेठनी त्यांना पण सहकार्य केलेलं आहे, याची जाणीव त्यांनी ठेवावी एवढेच मी त्यांना विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद.